सर, बंद करायला लावलेले, तुम्ही का वसुल्या करताय? तीनशे तीनशे रुपये या दोघांचे घेतले, काय भानगड आहे? हा,
काटे चालू
नाही नाही, इकडे या तुम्ही दोघं. इधर इधर आओ. इन्होंने कैसे तीन सौ रुपया लिया तुमसे? काय का दिया इनको?
ये सब को देते हैं कि ये बॉर्डर आरटीओ का.
हा, तर चौदा तारखेला बंद सांगितलेलं आहे.
अजून आदेश निघाला नाही साहेब.
पण हे बेकायदा आहे सगळं. मला एक डॉक्युमेंट दाखवा, कोणत्या अधिकारांतर्गत तुम्ही इथे ही लूट करता?
लूट लूट नाही.
सरळ लूट आहे ही, दुसरं काहीच नाही. तुम्हाला सांगतो, हे सगळं लुटारू पद्धतीनं चालू आहे. मला लाज वाटते की माझ्या देशातलेच लोक माझ्या देशातल्या लोकांना लुटतायत. हे बघा, आता तुम्हाला दाखवतो. हा उतरेल आणि तीनशे रुपये घेईल. चला चला, दाखवतो मी तुम्हाला.
मी आहे इकडं.
हा.
माझ्याशी बोला ना.
नाही नाही, तो काय येऊन उतरून आणि पैसे देणार आहे तुम्हाला?
साहेब, काटे काटे चालू तिकडे बघता का तुम्ही?
पुढं काट्यावर गाडी गेलीच नाही सर.
ओ भैया, इधर आओ, इधर आओ.
काट्यावर गाड्या खातात ना.
तुम काटे पे लिया क्या गाडी? हिला आओ इधर. तोंडावर करतो तुमच्या. तुम्ही म्हणता काट्यावरचे पैसे. इधर आओ. कुछ पावती दिया तुमको? देवेंद्र फडणवीस साहेब, हे आरटीओ रणशिंगकर, रणभिडकर हे तुम्हाला आव्हान देत आहेत. ते म्हणतात आम्ही काट्याचे पैसे घेतो. काटे का लिया पैसा?
कांटे का पैसा नहीं लेते सर.
कुछ तुमको रिसीट दिया?
कांटे को दो सौ बीस रुपये लगता है.
हाँ.
हमारा गाड़ी तेरह टन अठारह टन का पासिंग है.
हाँ हाँ
हमारा गाड़ी में तेरह टन माल है.
हाँ
हम लोग ये कांटे पे नहीं चढ़ाते. हमारे पास कांटा पावती है, सब कुछ है हमारा पास.
यस, यानी कि लूट लिया ना तुम्हाला तीन सौ तीन सौ छह सौ रुपया. Yes, okay. तर रणबीरकर साहेब, तुम्ही जबाबदारीने खाकी महावस्त्र घालून देशातल्या या सामान्य वाहनधारकांवर दरोडा टाकताय, स्पष्ट सांगतो.
त्यांना दिली पावती दिली, पण वजन बिजन काही केलं नाही.
हा, ये किधर का है?
मैं राजस्थान का हूँ.
हाँ, वजन वगैरह कुछ नहीं किया?
कुछ भी नहीं किया, जबरदस्ती चढ़वाते हैं उधर.
हा, हे याचा फोटो काढून घे मस्त.
हे काय पावतीच आहे ना.
हे प्रॉपर आहे का बघू दे. नीट कर, नीट कर.
आणि याच्यात काय लिहिलंय की वेट त्यांनी अंदाजे टाकून दिलं दहा.
हा, सावली दे, सावली दे, सावली दे, सावली दे. तर इथं आम्ही एकदा असाच लाईव्ह डाका टाकला होता, यांच्यावर दरोडा टाकला होता आम्ही.
अंदाजे अंदाजे वजन टाकून दिलं.
हे पकडले गेलेले होते शिंदे साहेब.
अंदाजे अंदाजे वजन टाकलंय.
अंदाजे वजन टाकतात, वजन काटा चालू नाही. तर सरकारी वर्दीमध्ये ज्या वेळेला दरोडा टाकला जातो ना, त्याचा आम्हाला जास्त वाईट वाटतं.
कशाचे पैसे घ्यायचे?
आणि ना तर शिंदे साहेब याचं उत्तर काढणारे, ना तर परिवहन मंत्री याचं उत्तर काढणारे, ना कोणी उत्तर काढणारे.
तिथे कुठं काटा घेतला? कुठं काटा चेक केलं? तीनशे रुपयाची काय पावती नाही येत का? आणि ऑर्डिनरी तीनशे कस काय घेतले?
चला चला चला, आपली गाडी कुठे आता? नाही, जाहीर झालं आता. ही चोरी चालू आहे, ही दरोडेखोरी आहे, ही सीना चोरी आहे. हे बघा, आम्हाला जी पावती आता दिसली ही अंदाजी दिलेली आहे आणि इथं ही सगळी सरळ सरळ दरोडेखोरी सुरू आहे.
गाडी घ्या, गाडी घ्या,
हा,
गाडी घ्या.
आलो आलो, थांबा.
ए रुको. हे बघा, ही ती गाडी आहे. हे बघा, तुमचं काही वजन बिजन केलं का?
कुछ वजन वजन नहीं, जबरदस्ती से लिया है उन लोगों ने.
कितना लिया है?
एक सौ दस रुपए लिए सर.
ये लूट है क्या?
हाँ, लूटते हैं सर.
ये डकैती है क्या? ये वर्दी में डकैती कर रहे हैं क्या?
जबरदस्ती करते, जबरदस्ती कर रहे sir.
Very good, very good. माझ्याच देशात माझेच वर्दीवाले लोक लूट करताय. आणि आता या ज्या आरटीओचं मी नाव सांगितलं तुम्हाला, त्या आरटीओनी पण ही लूट केलेली आहे. शिंदे साहेब, नंतर राजश्री गुंड मॅडम, तुमच्या दोघांच्या नाकाखाली ही चोरी दरोडेखोरी चालू आहे आणि तुम्ही सुद्धा या चोरी आणि दरोडेखोरीमध्ये सामील आहात. याची आम्हाला याची आम्हाला अं, शिंदे साहेब, आम्ही एक वर्षापूर्वी इथं येणं बंद केलं होतं.
लाज वाटते. लाज वाटते.
तुम्ही आम्हाला शब्द दिला होता. तुम्ही आता अजून चांगल्या पद्धतीने लूट करता आहात. देवेंद्र फडणवीस साहेब, देवा भाऊ, आजही पेठच्या या आजही पेठच्या या नाक्यावर दरोडेखोरी सुरू आहे. काय नाव होतं त्या साहेबाचं?
काय शिरवड काय असं काहीतरी होतं.
तर त्यांचं आम्ही दाखवलंय लाईव्ह ह्या व्हिडिओमध्ये, त्यांचं नाव आहे. त्या आरटीओच्या साहेबानं सरळ सरळ दरोडेखोरी टाक केलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो, अं, कोणची बारी ही?
राजबारी.
राजबारीमध्ये पुन्हा पेठला आरटीओचे खाकी महावस्त्रधारीच दरोडेखोरे, गुंडे, रस्ते लूट करणारे डकेत आहे, डकेत. तर देवा भाऊ, तुमच्या सांगण्याला शून्य किंमत आहे, शून्य. ऍज अ गृहमंत्री तुमच्या घोषणेला शून्य किंमत आहे, शून्य. याची आम्हाला याची आम्हाला आणि हे सगळं बेकायदा वसुली आहे आणि त्याच्यात मग तुमचाच सहभाग आहे असं छातीनं सांगावं लागेल आणि त्याची आम्हाला वंदे मातरम.
लाज वाटते. लाज वाटते. लाज वाटते.